भारतीय लोक जुगाड करण्याच्या बाबतीत अव्वल आहेत. आपण असे असे जुगाड शोधून काढतो ज्याबद्दल विदेशी माणसं स्वप्नातही विचार करू शकत नाही. असाच एक अवाक करणारा जुगाड सध्या चर्चेत आहे. गावकऱ्यांनी अशी एक चूल तयार केलीये ज्यावर एकाच वेळी तुम्ही दोन कामं करू शकता. भाकरी भाजता भाजता त्याच आगीवर पाणी सुद्धा गरम करू शकता. बरे, जुगाड करताना असं डोकं लावलं की पाणी गरम करण्यासाठी तुम्हाला चुलीवरचं पहिलं भांड बाजूला ठेवण्याची गरज नाही. चला तर मग पाहूया गावकऱ्यांनी इंधन बचाव चूल तयार केली तरी कशी. सर्वात आधी पत्र्याचा डबा घेतला. या डब्याला कापून त्याला दोन नळकांडी बसवली. यातील पहिलं नळकांड पाणी ओतण्यासाठी वापरलं जातंय तर दुसरं गरम झालेलं पाणी बाहेर निघण्यासाठी. या डब्याच्या मधोमध लाकडं सारण्यासाठी जागा आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता या चुलीवर भाकरी आणि पाणी एकाच वेळी गरम केलं जाते. हा जुगाडू व्हिडिओ बेबी मिश्रा या ट्विटर अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे.